हॅलो फ्रेंड्स, तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज मी तुम्हाला माझ्या छोट्याशा परीचं नामकरण सोहळा दाखवणार आहे. हा सोहळा आमच्या फॅमिलीसाठी खूप आनंदाचा आणि भावनिक होता. चला तर मग या खास क्षणांवर एक नजर टाकूया. तर ही आहे आमची ससुली. आमची परी जेव्हा सव्वा महिन्याची झाली तेव्हा आम्ही तिचे नामकरण केले.
उघड आहे जर
हम्म.
रिझल्ट काय काय डावता येते ते बघ.
नेमकं कसं काय होतंय, नेमकं कसं काय घेता येतंय ते बघायचं आपल्याला.
आमचं पिल्लू आत्ता सव्वा महिन्याचं झालं होतं आणि अगदी तिच्या जन्माच्या आधीपासूनच आम्ही तिच्या नावाचा विचार करत होतो. काही नावे आम्ही शोधून देखील ठेवली होती आणि अखेरीस त्यातील एक नाव आम्हा सर्वांना खूपच आवडलं.
नाही आता लाईटच लागते आम्हाला.
गोटरा पाहिजे.
खरं तर बाळावर पहिला होणारा संस्कार म्हणजे नामकरण संस्कार. त्यामुळे तिचं बारसं अगदी पारंपरिक पद्धतीनं अगदी साजेल असं करण्याचे आम्ही ठरवले. आणि अखेरीस तो क्षण आलाच ज्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. फायनली बाळाच्या आत्यानी बाळाचे कान फुंकले. हा सोहळा फक्त एक कार्यक्रम नव्हता, तर आमच्या जीवनातील अविस्मरणीय क्षण होता. आणि इथे सर्वांनाच उत्सुकता लागली होती नाव जाणून घेण्याची.
तर हे नाव, त्याचा अर्थ आम्हाला खरोखरच मनोमन भावला. ओवी म्हटलं की आठवतात ते संत तुकाराम व ज्ञानेश्वर महाराज. जी गायली जाते ती ओवी, जी ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली ती ओवी. ओवी हे नाव आध्यात्मिक आहे. व शेवटी आम्ही सगळ्यांनी मिळून फोटो काढले आणि त्या सुंदर क्षणांना कायमस्वरूपी जपून ठेवलं. असा हा नामकरणाचा पारंपरिक सोहळा अगदी उत्साहात आणि आनंदामध्ये पार पडला. तर हा सोहळा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आपले नवीन नवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.